काही नव्हतं होतवा जन्म झाला ओ नवा, काही नव्हतं होतवा जन्म झाला ओ नवा. बाबा भीमा मुळेच आलं सार जीवनी, बाबा भीमा मुळे आलं सार जीवनी. धनी दावा मला दीक्षाभूमी, धनी दावा मला दीक्षाभूमी. जाऊ जोडीन राजा राणी, धनी दावा मला दीक्षाभूमी, जाऊ जोडीन राजा राणी. चौदा ऑक्टोबर छप्पन साली रम्या पाट हसली गाली. चौदा ऑक्टोबर छप्पन साली रम्या पाट हसली गाली. बुद्ध धम्माची दीक्षा दिली, शुभ्र वस्त्रांनी लाहून ल्याली. बुद्ध धम्माची दीक्षा दिली, शुभ्र वस्त्रांनी लाहून ल्याली. उजळी दाही दिशा हरसली ती निशा, उजळी दाही दिशा हरसली ती निशा. बुद्ध शरणानी निनादला ध्वनी, बुद्ध शरणानी निनादला ध्वनी. धनी दावा मला ती दीक्षाभूमी, जाऊ जोडीन राजा राणी. धनी दावा मला दीक्षाभूमी, जाऊ जोडीन राजा राणी. भीमासवे बनते चंद्रमणी, धम्म पेरला नऊ कोटी मनी. लाखो अनुयायी बुद्ध दीक्षा घेऊनी, जीवनाचे सोने झाले मंगल दिनी. भीमासवे भंते चंद्रमणी, धम्म पेरला नऊ कोटी मनी. लाखो अनुयायी बुद्ध दीक्षा घेऊनी, जीवनाचे सोने झाले मंगल दिनी. काल नव्हतं खायला आज बंगला राहायला, काल नव्हतं खायला आज बंगला राहायला. हे सारच वैभव दिलं भीमानी, हे सारच वैभव दिलं भीमानी. धनी दावा मला दीक्षाभूमी, धनी दावा मला दीक्षाभूमी. जाऊ जोडीन राजा राणी, जाऊ जोडीन राजा राणी.
अशोक विजयादशमी दिनी झाली बुद्धमय नागभूमी. अशोक विजयादशमी दिनी झाली बुद्धमय नागभूमी. वसुंधरा ही झाली ऋणी, भीमाचे कष्ट आले कामी. वसुंधरा ही झाली ऋणी, भीमाचे कष्ट आले कामी. प्रज्ञाशील करुणा जाऊ बुद्ध शरणा, प्रज्ञाशील करुणा जाऊ बुद्ध शरणा. बा भीमाचं गुणगुण गुणगान गाते अश्विनी, बा भीमाचं गुणगान गाते अश्विनी. धनी दावा मला दीक्षाभूमी, जाऊ जोडीन राजा राणी. धनी दावा मला दीक्षाभूमी, जाऊ जोडीन राजा राणी. धनी दावा मला दीक्षाभूमी. काही नव्हतं होतवा, जन्म झाला ओनवा. बाबा भीमामुळेच आलं सार जीवनी, बाबा भीमामुळंच आलं सार जीवनी. धनी दावा मला ती दीक्षाभूमी, धनी दावा मला ती दीक्षाभूमी. जाऊ जोडीन राजा राणी, धनी दावा मला दीक्षाभूमी. जाऊ जोडीन राजा राणी, जाऊ जोडीन राजा राणी. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.